मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला रात्री साडेबारा वाजता. आणि मेरे को लगा भाई काय, मी म- रात्री मोबाईल बंद नाही ठेवत, कधी ट्राय करा तुम्ही. मी फोन उचलला, अरे गुलाब कुठे आहे? समजलं बाब बापजीचा फोन आहे, बोला. सकाळी मुंबई आहे. त्यांना म्हणलं, साहेब मी काल तर मुंबईहून आलो, आज कसं काय येऊ? तू सकाळी ये. म्हणलं ठीक आहे, कट करून झोपलो. सकाळी आपली काम काम धंदा सुरू. दहा वाजता पुन्हा फोन आला, निघून ये. साहेब म्हणलं आता ट्रेन नाही मला, सकाळची होती सहा वाजेची, मी विमान पाठवतो. विमान पाठवतो. गया तो अजितदादा शपथ ले रहे. बाप रे. आणि ये भाऊ मेरे पीछे बैठा, हाथ में लव लेटर लेके, उनको वाह, ऐसी शपथ विधि देखी नहीं मैंने.